Shree Guruleelamrut Kathasaar अध्याय सोळावा. वैष्णवपंडितांचे गर्वहरण. एके दिवशी स्वामींकडे एक धार्मिक व विद्वान मुसलमान आला. त्याला स्वतःच्या जातीचा दुराभिमान नव्हता, द्वेष नव्हता. अनेक ग्रंथ वाचून त्याला मनाला शांती नव्हती. काही दिवसांनी त्याला अक्कलकोट स्वामींविषयी कळले. तो स्वामी दर्शनासाठी अक्कलकोटी आला. स्वामी त्यावेळी देशमुखांकडे होते. त्यांच्या भोवती अनेक भक्त होते. तो अचानक स्वामींपुढेच उभा राहून स्वामी कुठे आहे असे विचारू लागला. स्वामी जोरात ओरडून म्हणाले, मूर्खा, कुठेही शोधू नकोस. ते अक्कलकोटात तुझ्या बुद्धीत आहेत. मनाने बुद्धीने त्यांचा शोध घे, लगेच सापडतील. स्वामींनी त्याच्याकडे फक्त पाहिले आणि त्याच्यावर ज्ञानबाण फेकले. त्याबरोबर तो मुसलमान गृहस्थ तिथेच तटस्थ झाला. त्याची समाधीच लागली. समाधी उतरल्यावर त्याने स्वामींचे पाय धरले. तो स्वामींची स्तुती करू लागला. स्वामींनी त्याची भक्ती पाहून त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याला कृतार्थ केले, आत्मस्वरूपात स्थिर केले. तो आनंदाने आपल्या गावी गेला. एकदा मोगलाईतून स्वामींकडे एक गरीब सदाचारी ब्राह्मण बाई आली. तिच्या मुलाचे डोळे गेले होते. माझ्या मुलाची मुंज झाली तेव्हापासून त्याला दिसत नाही. स्वामी, कृपा करून याला दृष्टी द्या, असे तिने स्वामींना सांगितले. स्वामी म्हणाले, थोडा वेळ थांब, माझ्याकडे माझी परीक्षा घेण्यासाठी आणि वादविवाद घालण्यासाठी काही वैष्णव ब्राह्मण येणार आहेत. त्यावेळी तुझ्या मुलाला दृष्टी येईल. ते पाच वैष्णव आले. ते विद्येच्या अहंकाराने इतके धुंद झाले होते की त्यांनी स्वामींना नमस्कार देखील केला नाही. आल्या आल्या त्यांनी आपला पूर्व पक्ष मांडला. स्वामी गप्प बसले आणि त्यांनी त्या अंध मुलाला बोलावले व या वैष्णवांच्या मनात जे प्रश्न असतील त्यांची उत्तरे दे असे सांगितले. तो मुलगा म्हणाला, मी लहान, मी काय बोलणार? स्वामींनी तात्काळ आपल्या गळ्यातील माळ त्याच्या गळ्यात घातली आणि त्याच्या डोळ्यांना झेंडूचे फुले लावली.
त्या क्षणी तो मुलगा सर्व दूर पाहू लागला. त्याला जणू दिव्य दृष्टी प्राप्त झाली. तो त्या पाच वैष्णवांशी व्यवस्थित वाद करू लागला. शेवटी ते वैष्णव पराभूत झाले. त्यांनी स्वामींचे पाय धरले. आपल्या मुलाला दृष्टी आलेली पाहून ती ब्राह्मण स्त्री देखील आनंदित झाली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.